हो साईमाई सकाळ, दिवस तिसरा.
दिवस तिसरा आणि अजून माझे मिनी ब्लॉग एक पण नाही आलाय.
जय साई.
आज करेल बाबा.
समीर कसा आहेस? हो शुभम लोखंडे, ओम नमो नारायण.
अहो, रात्री गाणी बिणी लावली बारा वाजता.
आज आपल्या भावाचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या साईमय अनंत शुभेच्छा भावा.
धन्यवाद भाई.
मित्रांनो, आज आहे नाश्त्याला उपमा. काय आहे?
मा चला या खायला.
हा उपमा उपमा. शेव नाही आहे का त्याच्यात? साईमाई सकाळ सर्वांना. जस्ट आता नाश्ता केला. माझी पायाची अजून नस काय बरी नाही झाली आहे. सर्वात लाचच्या निशाणीला आहे मी ह्या वर्षी. पहिला निघालो, ते लोक नाश्ता करतात, त्यामुळे तसं मी पुढे पुढे जातो पण. आणि हो, दहा डिसेंबरला परत आपली द्वारकामाई दर्शन त्या पालखीमध्ये सुद्धा चालत जाणार आहे. मी आहे आणि आपले आहेत या पालखीतले दोघं तिघं पण आहेत. आणि आपले सोनू झोपला, हे लोक सर्व आहेत. त्या पालखीत पण मजा येणार आहे. जय साईनाथ. आपली वर्षाची तीन पालख्या फिक्स असतात. पहिली ओम ब्रह्मांड, दुसरी द्वारकामाई आणि तिसरी साईलीला. यावर्षी साईलीलाची पालखी लवकर आहे, बावीस मार्चला वाटतं बहुतेक. हा बावीस, हा बावीसला, बावीसला. मग भेटूया पुढे. नाश्ता तर झालाय, आता पुढचा हॉल्ट आहे आमचा संगरीला. जिथे नाश्ता होता तिथून पाच किलोमीटर आहे संगरीला. तर आम्ही असे कंटिन्यू दीड तास दोन तास तरी चाललो तर आरामात पोचू हॉल्टवरती. फक्त हे लोक आले पाहिजे मागून लवकर. जय साईनाथ. ओ चेपा चेपी
एकटा एकटा
नको खा तू, नको मला.
एकटा एकटा.
अरे पी, झोप आली त्याला. साईराम. पोचलो आता आम्ही दहा वीस, दहा वीस, दहा वीस झाले ना, दहा वीसला खूप लवकर पोचतो ह्या वर्षी. आणि मी तर खूप स्लो चालतोय कारण माझ्या पायाचं जरा हे झालंय, दुखतोय ती नस, तुम्हाला माहिती असेल. दोन दिवस झाले, आजचा दुसरा दिवस आहे म्हणून स्लो चालतोय, तरी पण टायमावरती पोचतो आम्ही हॉलवरती. साईराम. भेटूया आता आंघोळीनंतर. पहिला जाऊन आंघोळी करतो, कारण लय उन्हाने आंघोळ नाही केली तर सर आम्हाला फ्रेश नाही वाटणार, चिडचिड वाटते उन्हामुळे. ठीक आहे, भेटूया आंघोळीनंतर. जय साईनाथ. जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ. आपला भाऊ व्हिडिओ बनवतो, आपल्या भावाला फॉलो करा, लाईक करा. तुम्ही येता का? इथून नाही, पुढून आहे.
आणि बर्थडे बॉय बघा झोपेत चालतोय.
पंचवीस वर्षाचे झाले, पंचवीस वर्षाचे बर्थडे बॉय.
वर्षानंतर हा संगरीला हॉल्ट आमचा दुपारचा हॉल्ट आहे, कारण गेले दोन तीन वर्ष आमचा हा रात्रीचाच हॉल्ट आहे. कारण खूप आधी मी लहानपणापासून यायचो, त्यापासून आमचा दुपारचाच हॉल्ट असायचा. बॅग आहेत तिकडे, माझी बॅग गेली असेल, टेन्शन नाही.
माझी बॅग बॅग कशी.
ही सेवक इकडे सेवा करतात आहे, सेवा चालू आहे, भाजी कटिंग. हे डोक्यावरती कुठची भाजी आहे?
ते कांदा आहे.
कांदा आहे. आणि हे आमचे आचारी जय साईनाथ बुवा, हेच आमचे जेवण बनवतात जेवण पालखीवाल्यांचे.
हा, डोळ्यातून पाणी नको यायला.
आणि आमचे साई सेवक झोपले तिकडे.
साईराम. आणि आमचे साई सेवक झोपले, सागर दादा, सागर शिगवण. चला बॅग उचला. आम्ही आलोय, दहाचा आमचा चेकिंग आहे संगरीला रिसॉर्ट मध्ये
रिसॉर्ट मध्ये आज चेक इन आहे आमचं.
आणि चारचा चेक.
आम्ही
हा बघा, मागच्या वर्षीच्या व्हिडिओ मध्ये यांनी माझा कॅरेक्टर केला होता. कुठे गेला हा बाबू साईराम?
बालपणापासून
खाली घाण बघू, ही बघ बघितली. हा भाई, तू किधर लेके जाने का?
बैग क्यों लेके जा रहे हो? उधर बैग रखने की जगह नहीं है.
नारे किधर? नारे बोलताय, सोये किधर है?
उधर बॅग लेके गए ना तुम्हारी. भाई डेंजर है. हम लोग हम
हा बाबू साईराम, चालत नाही तू यावर्षी? तुम्हाला मागच्या वर्षी बोलला होता की या वर्षीपासून चालणार. चालत होतास, मग आता का नाही चालत आहे पूर्ण?
आता पुढच्या वर्षी अपडेट होईल मग चालेल.
हा पप्पा कुठे?
सायराम आले, चला चला चला.
अरे हा भाई, हा साईराम, हा बघा, हा साईराम आमच्या कालपासून येतो आमच्यासोबत चालत.
साईराम.
नवीन साईराम ऍड झालेत. आमचा आमचा आहे, आमच्यासोबत चालतोय. ओ साईराम, हा साईराम आमच्यासोबत चालत येतोय. कुठून जॉईन झाला?
ठाणे ठाणे.
ठाण्यापासून, ठाण्या ते शिर्डी.
नाही, अजून तर माझ्या नजरेत नाही आली तो धक्का. त्याला सांगितलं असं काय करायचं नाही, चांगलं.
साईराम आजचा दिवस आहे तिसरा आणि माझा पाय दुखायचा आहे दुसरा. आता हे दादा आहे, नाही सर्व गोष्टी माहिती आहे. यांनी आधी चार वर्ष अगोदर, तीन चार तीन दोन
पाच सहा वर्षांनी चालू आहे सेवा.
पाच सहा वर्ष अगोदर पाच सहा वर्ष अगोदर हे आम्हाला वावी गावात,
हा, वावीला भेटतो, वावीला भेटलो सिन्नरमध्ये.
वावी साहिल्याच्या टायमाला भेटलेलं.
हो, सिन्नरला, सिन्नरमध्ये वावीला दुपारी.
सिन्नरला नाही, पोहेगाव, पोहेगावच्या आधी ती नदी होती तिकडे आम्ही थांबलेलो.
गोवेगाव. हो, गोवेगाव. हो हो, राईट राईट.
तेव्हा पण माझ्या पायाचा असाच झालेला. मग काय माहिती देवासारखे धावत आले, ते करतात आहे. हड्डी तर तुटली आहे, बघू आता.
जय साईनाथ भाई.
जय साईनाथ. खूप लांबचे भक्त आहेत आमचे. जय साईनाथ.
जय साईनाथ.
साईराम हे पुण्यावरून आले.
हे दादा पुण्यावरनं आलेत.
जय साईनाथ, जय साईनाथ. बघा आमच्या मल्हारच्या पालखीची आवड केवढी मोठी आहे, पब्लिक कुठून कुठून येते.
राजगुरुनगर.
जय साईनाथ. असंच भरभरून प्रेम द्या आमच्या पालखीला.
सरला सरला हो दिवाळीचा सण, निघालो पाटला देवीला वंदून. सरला सरला हो दिवाळीचा सण, निघालो पाटला देवीला वंदून. ओम ब्रह्मांडच्या पालखीला रविदादा हाय संगतीला. ओम ब्रह्मांडच्या पालखीला रविदादा हाय संगतीला.
ओम ब्रह्मांडच्या पालखीला रवी दादा हाय संगतीला. ओम ब्रह्मांडच्या पालखीला रवी दादा हाय संगतीला.
सरला सरला हो दिवाळीचा सण, निघालो पाटला देवीला वंदून. सरला सरला हो दिवाळीचा सण, निघालो पाटला देवीला वंदून. ओम ब्रह्मांडच्या पालखीला रविदादा हाय संगतीला. ओम ब्रह्मांडच्या पालखीला रविदादा हाय संगतीला.
विठ्ठलाचा टिक्का कसा लावला?
खूप मस्त लावलाय. आणि सर्वांना एकादशीच्या साईमय शुभेच्छा सर्वांना. आज एकादशी आहे,
सर्वांना एकादशीच्या साईमाई शुभेच्छा.
शुभेच्छा. आणि हा आमचा व्हायरल विन्या, ह्याचं पण युट्यूबला चॅनल आहे. आमच्या भावाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आमचे साईराम साई सेवा करतात आहे. प्रत्येक पालखीमध्ये असे सेवाराम असतात. तुम्ही तुम्हीच बघितलं असेल कालपासून माझी किती जणांनी मॉलिश केली. पण हा बघू आता रिझल्ट काय.
बघू रिझल्ट काय करून भेटतोय.
साईराम. पब्लिक आपली बाकीची सर्व पदयात्री झोपली, आराम करते निवांत. ढोलकी आली, आरती, आरतीची वेळ झाली,
पण जेवायचंय, अजून जेवायचंय.
जेवायचं अजून. हो बड्डे बॉय अजून झोपेतच दिसते. हा बघ, हा बघ, हे चल जेवायला चल. हा झाली चल, लाईन पण लावली आपण. साईराम साईराम
दादा इकडे साईराम, साईराम इकडे, साईराम,
साईराम.
जय साईनाथ, जय साईनाथ, जय
हे ह्याला आपल्या लाईनीमध्ये नको घेऊ, ह्याला बाहेर का.
साईराम. लाईन पकडली हा.
आले आले जेवायला आले पब्लिक. काय चितू कुठे बघतोय? ए काण्या
भैया भैया
बघा जेवतो का काय करतो इथे. आमचे दोन घास पण नाही झाले, ताटली खाली.
हा गुलाबजामुन.
बघा हा भैया बघा तिसऱ्यांदा जेवतोय, तिसऱ्यांदा.
ए भाई, मी सगळ्यांना घेऊन
मी स्वतःच बघितलं इथे तिसऱ्यांदा आलाय तू जेवता जेवता. हा भोसले जय साईनाथ.
झालं ना,
घरी पण कधी एवढी ताटली साफ केली नसेल.
झालं ना.
शिर्डीवाले भोलेनाथ डमरूवाले साईनाथ शिर्डीवाले.
चली मैं तो शिरडी नगरिया चली, चली मैं तो शिरडी नगरिया चली.
जोगन के देश में, साई के देश में, जोगन के देश में, साई के देश में, चली मैं तो शिरडी नगरिया चली, चली मैं तो शिरडी।
श्रद्धा सबुरी लालबागची साईलीला.
भटवाडीची साई दर्शन, परेलगावची ही साई छाया, घाटकोपरची साई दर्शन, परेलगावची ही साई छाया, साई बाबांची आमावर माया माया. या पालख्यांच्या सोहळ्याने होतो साईचा बोलबाला, या पालख्यांच्या सोहळ्याने होतो साईचा बोलबाला बोलबाला. आला आला रामनवमीचा सण आला,
आला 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 राम
रामनवमीचा सण आला,
आला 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 आला.
जेव्हा झाले असे लोक
वेडे पिसे झाले झाले असे लोक वेडे पिसे.
त्यांनी बाबांवर विश्वास केला.
असा कधी कोणी संत नाही झाला, असा कधी कोणी संत नाही झाला, असा कधी कोणी संत नाही झाला.
पुन्हा पुन्हा
पुन्हा हा दिवस यावा, वाढदिवस आपल्या भावाचा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा गाड्या, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक.
चितूबाई उठला ना भाई, विषय संपला.
अरे झोप नाही ऍड अमेझॉनची.
ए पॅन्ट फाटेल.
ए पॅन्ट बाय मत करो ना.
हे दात, हे दात विषारी आहे, हे दात विषारी आहे, हे दात विषारी आहे, हे दात विषारी आहे.
अरे मत कर, नको करू ना, पॅन्ट फाटेल. अरे बोलतो तरी पॅन्ट फाटेल तरी. अरे भाई मत करो ना, बैग से मस्ती क्यों कर रहे
बॅग घेऊन कल्टी.
एवढे पैसे ना, एवढे पैसे.
यार? अरे छोड़ो ना यार, फालतूगिरी कर रहे, फिर मैं करूंगा बोलना नहीं, चिड़ जाएगी मेरे से यार.
कर ना कर, चल इधर से चल बोला तो फिर.
मेरे को नहीं आने है, किधर जाओ. हाँ नहीं तो
हो साईमाई दुपार, सर्वजण तयार झाले, एकदम वाईट सर्वे.
फुल प्रवा जय साईनाथ बाय.
बॉबी जय साईनाथ. हा प्रवास साई पाल,
प्रवास साई पालखीचा आहे. इथे बघ, इथे बघ.
प्रेम म्हणजे बाप्पा.
ए मला पण लागणार तसा रे.
अरे हळू बोल जरा, ब्लॉग चालू. हा मुद्दाम ओरडतोय बघ.
<laughs>
काय बोलायचं नाही, तू काहीतरी तुझ्या भाषेत बोल त्याला. तुला देऊन टाक.
हो धन्यवाद भाई. हे माझी बॅग, अरे टाकली इथे ठेवायची ना, वर लवकर आली असती.
पडते खाली गप्पा.
हे भाई हे काय ट्रॅक वरती शॉट. ओ वाव वाव, साईराम साईराम म्हणजे बाप्पा.
बाप्पा
जय साईनाथ.
साईराम साईराम, प्रेम म्हणजे बाप्पा, ओ प्रेम म्हणजे बाप्पा.
ओ चला हे आबा
हाव हा सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की
जय
दमदार.
साईमय दुपार मित्रांनो. आता वाजले पाच, बरोबर पाचला आम्ही निघालो, पाचला नाही साडेचारला निघालो होतो. जस्ट आता आम्ही लोकांनी चालायला सुरुवात केली आहे. तर आज आमची ही प्रेम म्हणजे बाप्पाची टी शर्ट प्रवास साई पालखीचा इंस्टावर तुम्ही पेजही बघितला असेल. प्रेम म्हणजे बाप्पा हा आमचा ग्रुप आम्ही एक तीन चार वर्ष अगोदर चालू केलेला. ही आमची T shirt, official T shirt जर कोणाला हवी असेल तर प्रवास साई पालखीच्या पेजवरती मेसेज करा, डी एम करा. आणि हा विनय इंटेंटी आणि या भाई, ह्या भाईसाठी thanks, जय साईनाथ, कारण यांनी मला सँडल दिली. जय साई सँडल, तुझी चप्पल, हे चप्पल. तर मित्रांनो, प्रेम म्हणजे बाप्पाचा ब्रँड अँबॅसिडर शुभम यादव सोबत आता माझं बोलणं झालं की कोणाला टी शर्ट आवडली असेल, बघा कपडा असा आहे, जरा दिसत असेल तुम्हाला, थांबा दाखवतो मी नंतर, असा इश्यू नको की कपडा असा आहे तसा आहे, बघा असा वाला कपडा आहे. हा तर दुसरा लॉट काढणार आहे आपला भाऊ. दहा डिसेंबरला आम्ही द्वारकामाईला चालत जाणार आहे तेव्हासाठी, पण त्याचे पैसे पंचवीस नोव्हेंबरच्या आधी तुम्हाला भरावे लागतील. प्रवास साई पालखीला डीएम करा, नाहीतर शुभम काका त्याची इन्स्टा I D आहे त्याला डीएम करा. टी शर्ट मिळणार तुम्हाला. टी शर्टची प्राइस काय रे? Three fifty. Three fifty. मी दिली नाही म्हणून मला माहिती नाही, कारण माझे पैसे यांनी दिले. <laughs> जर कोणाला हवी असेल तर डीएम करा, भेटणार, सर्वांना मिळणार टी शर्ट. टी शर्ट सर्वांना मिळणार, फक्त तुम्ही डीएम करा आणि आपला भाऊ देईलच. कुणाल काण्या पण आहे, कुणाल काण्याचा आज वाढदिवस पण आहे, बघितलं असेल केक कापला ब्लॉग मध्ये. तो भेटूया आता आरतीच्या हॉलला.
माझे पाय पहिल्यासारखे नाही, पण थोडेफार तरी चालायला लागले, कारण सँडल. त्यांनी मला बरोबर सांगितलं की तू स्पार्क चप्पल घालतो ना त्याच्यामुळे झालं ते, तू चप्पल चेंज कर, तुझा पाय बरोबर होईल. आणि मी चप्पल चेंज केली आणि माझा पाय बरा झाला. असं पण असतं मित्रांनो, जास्त फास्ट चालू नका, नसावरती नस चढली ना तर खूप म्हणजे खूप त्रास होतो. मी भोगलंय आता <laughs> दोन दिवस, एक दिवसात. जास्त फास्ट नका चालू, जास्त नाही चाला, फास्ट चाला, पण वाकडे तिकडे पाय नका टाकू. पाय असे स्ट्रेट टाकले ना आणि वाकडे तिकडे पाय टाकले मग नसावरती नस चढते. पाय स्ट्रेट टाकायचे.
चल भाई आता एकदम फटफट पुढे चल, फटफट एकदम फटफट जाऊ पुढे.
हा हा ठीक आहे, चालेल, भेटूया नंतर. जय साईनाथ. हे बघा याचं चालणं बघा कसं आहे, रोशन चालतोय बघा कसा.
वाकडा तिकडा वाकडा तिकडा.
<laughs> जय साईनाथ मामा. हे आमचे, हे आम्ही चौघ पण एक दोन तीन एका वर्गातले, सातवी पासून का आठवी पासून, आठवी पासून, आठवी पासून, आठवी पासून ते कॉलेज पर्यंत.
जय साईनाथ.
हा आमचा मामा कल्पेश मोरे, हा आपला विनय सारंग मध्ये वाजवतो, आपला कबड्डी खेळतो विशाल भोसले, याला तुम्ही बघितलं असेल. साईराम. हे ग गाई गोठ्यात भूक लागली आहे, म्हटलं आता एक वडापाव खाऊ.
साई प्रेमी ग्रुप सचिन चव्हाण आता अ, रात्रीच्या हॉल्टपर्यंत, ठीक आहे.
भाई जय साईनाथ, जय साईनाथ.
जय साईनाथ, जय साईनाथ.
आपला भाऊ भेटलाय, जय साईनाथ. चल
चल.
जय साईनाथ. डायरेक्ट झोमॅटोची ऑर्डर आली भिवंडीला.
जय साईनाथ भाई.
कुठची ऑर्डर होती?
कसाऱ्यापर्यंत कसाऱ्यापर्यंत बोलणं आहे.
चालत येतोय,
नाही नाही नाही, ऑर्डर घेऊन तुमच्या काय ऑर्डर देऊन आलो बाबा.
ऑर्डर घेऊन येतोय. दाखव ऑर्डर काय,
संगरीला हॉटेलच्या इकडची होती.
ऑर्डर देऊन आला. भावांनो मला वाटला खरंच भंकस करतोय की झोमॅटोची ऑर्डर मारून आलाय, पण नाही, हा खरंच झोमॅटोची ऑर्डर कुठे होती?
V five V five Sangrila resort.
होती कुठे? हा हा वाटला होतो एवढा लांब आला मलाडवरून.
हा, रिसॉर्टच्या एक किलोमीटर आधी. मग बोललो आलो तर भावांना भेटून जाऊया, माझ्या प्रिय साई बंधूंना.
बाप रे. हा काय हा काय. जय साईनाथ.
साईराम भावांनो, जेवण चालू चालू झालं आपला.
जय साईनाथ. पुरी भाजी राईस बनतोय, मस्त फुल टेस्टी जेवण आहे. साईमय रात्र, साईमय रात्र भावांनो. वेळ झाली आता झोपायची आणि वेळ झाली आता तिसऱ्या दिवसाचा ब्लॉग संपवण्याची.